गोगावले साहेबांच्या संपर्कामध्ये आम्ही होतो. त्यांच्या माध्यमातून सातत्यपूर्वक त्यांचे फोन चालू होते आणि त्या अनुषंगाने दुपारपासून या ठिकाणी माझ्या सगळं 36 जिल्ह्यातली जी मुलं आहेत त्या प्रत्येक मुलामधून प्रतिनिधित्व निवड करण्यात आली आणि त्या प्रत्येक मुलांच्यामधून एक एक व्यक्ती प्रतिनिधी म्हणून माझ्यासोबत मुंबईच्या दिशेनं जायचं. अचानक जर फोन आला तर आपण मुंबईला जायचं हे ठरलं गेलं आणि त्या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे संध्याकाळी 7 वाजता फोन आला की बाबा आपण मुंबईच्या दिशेने यावं. माझ्या गाडीत जागा कमी, दुसरी आमच्याकडे गाडी पर्याय नव्हती. माझ्या गाडीत जेवढे बसतात त्यामध्ये 4 महिला, 3 पुरुष आणि त्या ठिकाणचे असणारे 10 माणसं, जे 10 मुख्यमंत्री व कार्यप्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी असतील ते, त्यांना सांगितलं की ठीक आहे. आम्ही इथून रात्रीच्याला 10 वाजता गेलो, मान्य भरत शेठ गोगावले साहेबांना भेटलो. चांगल्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री यांच्या सचिवांना फोन लावले की उद्याच्याला तुम्ही GR काढा, GR काढायचा आहे, कसल्याही परिस्थितीत GR काढायचा आहे. अशा पद्धतीची मुंबईला हे मुलं 2000 मुलं पायी चालत येतात, देहूतून निघाले आहेत. एक अशा पद्धतीची भावनिक साथ त्या ठिकाणी घातली आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने सकारात्मक दृष्टिकोन प्रतिसाद दिला आणि फोन लावला की बाबा उद्याच्याला तुम्हाला लेखी पाहिजे तर मी लेखी देतो, पण ह्या मुलांची अपघात करू नका, लहान मुलं आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, आहे त्या ठिकाणी तुम्ही थांबा. आम्ही त्यांना सांगितले की आम्हाला GR मिळत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही, हा आमचा निर्णय आहे. एक तर लेखी तुमच्या लेटरवरती मिळालं पाहिजे, एक नाही तर GR भेटला पाहिजे. जर अशी गोष्ट असेल तर 100% ह्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी त्यांनी अभिवचन दिलं. पण तिथून मी इथं आलो, सगळ्यांना तुम्हाला उठवलं, रात्रीचे 3 वाजलेले आहेत, 4 वाजलेले आहेत, सगळे उठलेले आहेत. तुम्हाला विचारतोय की GR तर अशा पद्धतीने आलेला आहे, जर GR अशा पद्धतीने येणार आहे आणि देणार आहे जर तुम्ही म्हणला तर आपण त्यांनी सांगितले आपल्याला थांबायचं, आपण थांबायचं का? थांबायचं का? GRची वाट इथं बघायची मी त्यांना बरं, जर GRची वाट बघायची नसेल तुम्हाला तर तुम्ही आता जर म्हणले तर इथून आपण मुंबईमध्ये आपली माणसं तिथं मुख्यमंत्रीच्या म्हणजे आझाद मैदानावरती उपोषण करायला लागले, इथून जाऊन जर त्यांना पाठिंबा द्यायचं म्हणून पण माझी तयारी आहे. जो निर्णय तुम्ही घ्याल, जर थांबायचं म्हणलं तर थांबायचं, जायचं म्हणलं तर आता लगे आंघोळ करा, आहे असं लगे निघू. काय करायचं? हा, मी माझ्या मनावरती सांगत नाही, ज्यांना कोणाला यायचं त्यांनी यावं, ज्यांना कोणाला सहकार्य करायचं त्यांनी.